नमस्कार मंडळी, आज आहे ना घरच्या कोंबड्यांचे अंडे गोळा करीत होतो. गावरान कोंबड्या आहेत, तर अशी कल्पना आली, आज शुक्रवार पण आहे, आज मस्त आपलं गावरान कोंबड्याचं झणझणीत मटण बनवा. तर चला आपण पहिलं कोंबडा घेऊया. आपल्याला कोंबडा भरून घ्यायचा आहे.
चांगलं दोन पाण्याने धुवू आपण. आता हे पाय, याला म्हणतात मटण. काय
झालं ना धुवून? मंडळी, ही मस्त शेतातली कोथिंबीर उपटून आणली आपण मटणाला आणि असे मस्त दोन कांदे टाकायचे आहेत. आई चूल मस्त पिटले आता आहे ना?
लय भारी चूल पेटली आता पाय.
आता कांदा टाकायचा याच्यात.
हा, कांदा टाकायचा.
कोथिंबीर चिरून घ्यायची.
हा, लसूण घेतलाय फोडणी.
फोडणी द्यायसाठी घे.
हा, शिजायला टाकायला.
बर.
शिजायला टाकायला लसूण आणि अद्रक घेतलंय. हे एवढं ठेसायचं, एवढी हळद घेतली, एवढी आपली खलासणी घेतली आणि एवढं मीठ घेतलंय आणि ही कोथिंबीर घेतली.
आणि कोथिंबीर, अद्रक ठेसून घ्यायचं आहे का?
अद्रक ठेसून घेते ना, अद्रक ठेसते, कोथिंबीर. आपल्याला आहे ना दगडावरलं पाट्यावरलं खायचं आहे ते. आपण शेतात येत, आपल्याला मिक्सर बिक्सर काही नाही. रानात बनवायचं म्हणलं का असंच बनवावं लागतं मग.
खोबरं ठेसून घ्यायचं का काही? लसूणच टाकायचा नाही पहिले.
लसूण टाकायचं, लसूण आणि अद्रक ठेचलंय ना, हे याच्यात टाकून घेऊ आपण. हॅलो,
हळद टाकायची. बर.
हळद टाकायची.
कांदा थोडासा जर जास्त भाजून दिला ना मटणाला वेगळी चव येते. मस्त मसाले भाजलेत, आता हे मस्त टाकून घेऊ त्याच्यात. थोडं राहिलेलं पाणी निचरून घेतो या.
हा, घे ना,
मस्त असं मिक्स करून घेऊ मसाला वगैरे. आई कोथिंबीर नंतर टाकायची ना?
टाकू ना आता मीठ.
चवीनुसार मीठ घ्यायचंय. बस झालं वाटतं नाही?
बस.
कोथिंबीर टाकून घेऊ सगळी याच्यात. मस्त मटण आहे ना मिक्स करून घेऊ सगळे मसाल्यामध्ये. मस्त मसाले एकत्र झालेत आणि मिठाला पण पाणी सुटन. आई आता याचं झाकण ठेवायचं आहे ना?
हा, झाकण ठेवायचं ना. ते आता पाणी सुटायला लागलं बघ. पाण्यात असं शिजून दिलं का पटकन शिजत.
मिठाच्या पाण्यात शिजून द्यायला पाहिजे नाही?
मिठाच्या पाण्यात शिजून द्यायचं.
मंडळी मस्त मिठाचं पाणी सुटलंय गाड्या मटणाला, एकदम भारी. आई आता याच्यावर ताट ठेवायचं का?
ताट ठेवायचं ना
बरं बरं.
याच्यावर. आता ताट ठेवून घेऊ. हा,
ताट भरून पाणी टाकलंय आपण. आता हे वाफेने पाणी गरम होईल आणि मग हेच पाणी आपण खाली मटणात वापरणार आहोत. सुटलंय ना पाणी?
सुटले.
तेवढ्याच पाण्यात सगळे शिजन आहे ना?
हा
आई काय करते, कांदे भाजायला टाकायचे?
हा,
वा वा वा, मस्त शिजत आहे हा.
हा, ठीक आहे. पाणी सुटलंय भरपूर, टाकलंय पण वरून.
तेल टाकलंय त्याच्यात.
तेल टाकलं ना खोबरं भाजायला. आता बाजरी भाजून घेते. हा,
खोबरं झालं वाटतं भाजून.
खोबरं झालं भाजून. आपली बाजरी आता लाल भाजून झाली.
लाल भाजून घेतली बाजरी ना.
लाल
फुटण झाली वाटतं भाजून आहे ना.
फुटाणे झाले भाजून. आता कांदा वाटून घ्यायचंय.
वाटून घ्यायचे.
कांदा भाजला का बघा त्याला आपले.
काळ्या कालवणाला कांदे लागते आहे ना.
हा,
झाले वाटतं मसाले भाजून आहे ना.
आता मसाले भाजून झाले. सगळा मसाला वाटून घ्यायचा आपल्याला पाट्यावर.
पहिलं खोबरंच बारीक करायचं नाही,
हा ना.
बाजरी वाटायची आता.
हा, आता कांदा वाटी त्या द्या.
नंतर फुटाणे वाटायचे.
हा,
फुटाणे बारीक करायचे ना आता.
आता फुटाणे बारीक करून घेऊ आपण. आपला मसाला लगेच पटकन वाटून झाला. नवा पाटा आहे.
परत सगळे मसाले एकत्र घेतले ना,
सगळे मसाले एकत्र करून घेते, मस्त बारीक करून घेते.
मस्त बारीक करून घेऊ आता. वाटू का मी?
नको नको.
आणि त्यातली त्यात मटण एकदम भारी लागतं पाट्यावरचं वाटण जर असलं. वा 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 मंडळी, एकच नंबर मटण तयार झालंय आपलं. मसाला आता कढईत तळून घ्यायचा.
हा, कढईत तळून घेऊ आता मसाला आपण.
बरं बरं.
मटण मसाला टाकायचा, आंबारी मसाला टाकायचा आणि मिरची पावडर टाकायची.
अजून अजून बर. आई पाऊस येईल वाटताय ना. चला उरकून घ्यावा लागेल आता, आपण लई शेतात येत. मसाला भाजलेला टाकायचा त्याच्यात.
हा, याच्यात परतून घेऊ ना आपण मसाला.
आई मसाला खाली काढून घेतला का?
हा, आता त्याच्यात टाकून घेऊ ना.
बरोबर. लयच कलर आला गाई मटणाला पण.
आणि
वा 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 वा, लय मऊ शिजलंय वाटताय ना.
लय भारी शिजले,
मस्त तरी बाजू होईन ना कालवण
लय भारी.
मटण. <laughs> आई लयच घट्ट मटण होईन का ग पण. लय मंडळी खमंग वास सुटलाय गाड्या, बघू शकता बाई. हॉटेलपेक्षा भारी. एवढा मापात रस्सा धरला काही
हा,
घट्ट झालंय तरी मस्त चांगला आहे ना.
एकदम भारी.
आता मस्त उकळी फोडून घ्यावा लागेल त्याला.
उकळून घेऊन द्यायची आता.
कोथिंबीर घ्यायची वरून टाकून.
वरून टाकू ना आता कोथिंबीर.
सगळी टाकायची ना कोथिंबीर?
हा, सगळे टाकून घे.
मंडळी आता जाळ पाठीमागं ओढलाय थोडा. काय मटण शिजतंय बघा ना, आणि एकदम मस्त झकास तरी आलेली. वा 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 वा, चव लईच भारी असणार बरं का मंडळी. आता चुलीवरचं म्हणलं का चव असणारच. आई भाकर पण केली का?
झाले ना भाकर केली.
बर बर.
आता तुला मी वाढून देते हा.
हो ना, लईच पावसाचं वातावरण झालंय. मस्त भाजी तयार झाली आईने.
हा ना, तुला ताट वाढून देते हा.
बर बर.
आपलं असं मटण भारी झालंय.
मंडळी गावरान मटण म्हणलं ना, वा वा वा, चवच वेगळी. बस आई मिरच्या तोडतीये आणि तुम्ही आठवणीन जेवायला. मग आई जेवून घे ना, आता पाऊस आलाय ना, त्याच्यामुळे मिरच्या ते घ्यायच्या शेतातून घरी जायला. मंडळी आपलं शेतातच असतं बरं का सगळं. तुम्ही एवढ्या भाज्या बघत असाल, मटण बघत असाल, सर्व शेतातच बनवतो आम्ही. तर चला आठवणीने जेवायला आपण चव बघू. वा वा मंडळी, कंदुरी स्पेशल डायरेक्ट असं झणका मारतोय ना आई. आली का?
आले ना.
बर का आई, इतकं भारी मटण झालंय ना.
हा. हा का?
वा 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 वा.
हा, आता पोटभर जेवण करा.
आणि पुढे ते सगळं शिजलं बरं का चुले असं.
शिजलं मग असं चुलीवर करावं लागत.
हा.
पाय भाकर कशी झाली कडक. मीठ लागत नाही ना?
नाही नाही, मिठाला तेला एकदम भारी झाली. ताटच वर उचलतो, रसा द्यावा भाकरीवर.
बरं.
अजून एक भाकर करली.
हा, पोटभर जेव.
बस बस बस. मंडळी मंडळी आपण अजून रसा घेऊ गाड्या, लयच भारी झालंय. रसा पिऊन बघतो मी आता थोडा. वा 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 वा, एक नंबर मटण झालं. एक दोन भाकरी तर सहज खाईल, इतकं भारी झालं मटण. तर चला मंडळी, तुम्हाला आजचा मटणाचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशाच एका नवीन भन्नाट व्हिडिओ मध्ये भेटू परत, तोपर्यंत धन्यवाद.